मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओचा मुद्दा मुद्दा म्हणजे काय माहितीये का, आज आहे चौथा दिवस आणि चौथ्या दिवसाचं कोमलने इतकं स्वादिष्ट जेवण केलंय की नावच काढ नका की तुम्हाला सांगतो वास असाच घुमायला लागलाय की शेणे हाताने तुम्हाला सांगतो सगळा स्वयंपाक केलाय.
चपाती चपाती
किती कसा शेणे हाताने स्वयंपाक केलाय.
शाने हाताने.
आणि इकडे सगळी माणसं शेणे, सगळी शेणी आहेत बरं का, सगळी शेणी सगळी भारी माणसं जेवाय बसली ती.
हा, ही काय
आणि अशी
मी शानी, बाकीची सगळी इडे.
नाही, तू तर लय शेणे आहे बाबा, खायला कसं भेटायचं मला.
ते छकूचं म्हणणं आहे का?
तर काय नाही मित्रांनो, मस्तपैकी अमृत चपाती केलेली आहे. आणि हे बघा इकडं अमृत चपाती, अमृत चपाती आणि इथं बटाटा आणि इथं पापड.
कुठे बटाटा, इथं पापडी.
आणि तुम्हाला सांगतो नियोजन म्हणजे काय माहितीये का, कोमलने नियोजन तुम्हाला सांगतो ह्याच्या संग खायला पोहे पण केल्यात आपल्याला. पोहे असतात का कुठं अमृत चपाती संग खाताना? हा का पोहे केले ते पोहे असतात का?
आधी मगाशी 4 वाजता गेलता पोरांना जेवायला.
दुपारी खायचं
पोरांचं आहे होय,
गुढीच आहे, पोराचं नाही, हेच आहे शेंगदाणे शेंगदाणे खायला.
गुढीचं आहे होय. मी म्हणतो हे आता इथं मानलेत, मला वाटलं ह्याच्या संग खायलाच केले ते अमृत चपाती संग.
मग पाठीमागे ठेवलं असतं तर तुम्हीच म्हणलं असता का आणलं नाही तर खाल्लं नसतं काय? एवढं ऐकलं असतं माणसांचा शब्द.
अगं पण मला कसं वाटलं इथं आता केल्यात काय की हे संग खायला, म्हणलं ही नवीनच पद्धत कुठनं आली म्हणलं अमृत संग.
असू दे, याड करा नवीन पद्धत.
नाही अगं ऐक की असून द्या.
काय
तर काय सध्या नाही मित्रांनो विषय,
ती भाताचं काय पाठीमाग इकडं
माझ्या पाठीमागं भात ठेवलाय वय.
येऊन बसलाय तिथं.
बघा आता हे खेळ भात अजून भात आहे मित्रांनो. हा बघा इथं कुकर माझ्या पाठीमागं ठेवलंय, जेवायचं झाल्या भात मला द्यायचे होते खायला.
किती खाल्लं का? जेवण झालं का तुमचं?
जेवायचं म्हणजे निम जेवायचं झालंय माझं, बघितलं का इथं निम जेवायचं झालंय.
मला तर अजून वाढून घ्यायचंय, तर निम्मा जेवण झालं.
आणि इकडं मित्रांनो पिल्या, ह्या का पिल्या कुठे आहेत?
नुसतं वाट बघत आहे.
काय पिल्या तर दिसनाच मला ह्यात मध्ये गोंगारट्यात. पिल्या तर या गोंगारट्यात दिसनाच आहे कुठे आहे काय? कसं बघतोय बघितलं का, कसं बघतोय, कसं बघतोय हा?
मला बघतोय रागाने ते
गोल वाटतोय सारखा.
आणि मित्रांनो काय सध्या विषय नाही, सगळं मस्तपैकी जेवणाचं नियोजन केलेलं आहे कोमलने. आणि इकडं हा काही अशी पंगत बसली या, कशी बसली बघितली का? किती 6 जण, इकडं 5 आहेत, 5 आहेत, 5 आहेत, 5 जण आहे.
की
तर मित्रांनो या जेवा म्हणावं सगळ्यांनी.
या जेवायला सगळ्यांनी.
आणि आईनी खूप छान स्वयंपाक केलाय,
आईने खूप छान स्वयंपाक केला.
खस्तोर म्हणायचं असं काय खास्तोर म्हणायचं, खूप छान स्वयंपाक केला. आणि खाल्ल्यान जेवण संपत संपत आल्यानंतर म्हणायचं की काहीतरी थोडं कमी पडलं होतं.
थोडी साखर जास्त झाली, थोडं नमक जास्त झालं, थोडा मसाला कमी पडला, मग वरण टाकायचा आहे का ना? आ
असं काय बोललं लय राग येतो बरं का तिला, असं काय बोललं लय राग येतो बरं का. कसं काय बघितलं का, दोन पायावर बसली की अजून खाली साध्या बसा नाही. काय राव इतकंच अवघड आहे माझा खेळ.
त्याला पाणी
हा
जेवायचं अजून केलाय.
हा?
आता नाही सोडणार तुला.
माऊली म्हणतो आता नाही सोडणार तुला.
मला.
तुला म्हणतोय, तुला हाणणार आहे ती.
नाही, तुम्हाला.
हा?
तुम्हाला.
मला चुकून तर हाणून का ती?
कोणाला हाणणार आहे?
तुम्हाला.
तुम्हाला.
नानाला.
मला नको का मला नको का हाणला का?
तुम्हाला म्हणा हा.
मी काय केलेलं का तुझं? हा?
बस बस.
नानाला.
हा.
मग आपण डिशिम डिशिम खेळू हा?
बस.
आपण डिशिम डिशिम खेळू. तर मित्रांनो, मस्तपैकी नियोजन झालं या जेवणाचं आणि जेवण करण्यासाठी सर्वांनी जेवण करण्यासाठी दावली की तिला दावली की छकोल राहिली माझी.
ए छकुला दाखवायचंय, दाखवा की, कळतं का तुम्हाला?
हा, छकोला बघा मित्रांनो, छकोला बघा.
तिला बोल वाटलं आज लय बोलती या.
बोल की मग आता काहीतरी.
अगं मग दावली की कुणाला
ज्या या अमृत चपाती खायला या म्हणाव.
नीट नीट
अमृत चपाती खायला या.
नीट बोलाव छको. हा,
उघडे चपाती नाही खाल्ली,
अमृत चपाती खायला या.
नीट सांडण, नीट बसायचं मांडी घालून, नीट बसायचं मांडी घालून.
नुसतं जेवण घेतलं.
शांत वातावरण कसं झालं पाहिजे.
का
अगं कसला भात केलाय तो खायला?
तुझं शाब आहे ना. मी हे पांढरा भात केला.
आता मिटलं की आता नाही हो, हिच्या पुढे डोकं फोडून घ्यावा वा.
नाही पण.
हा, आमरसा संग भात कसला असतो? शेवाळ्याचा भात असतो, साधा भात असतो.
असतो असतो माहिती मला.
मग का केलं नाही? शेवाळ्या नाहीत का?
माहिती की
मग वहिनी असं असतं वय कुठे?
पण असंच केलं.
हिच्याकडे कशा स्वयंपाकाचं नियोजन दिलंय तुम्ही?
भात कुणालाच नाही पिल्याला केलाय तेव्हा. कळलं का? कळलं.
असं आहे वय.
हा, छकुला
म्या म्हणलं आता तर मिटलं की लागा काय कर नाही गेले.
ही ही पी ही पी ही पी.
आता तर म्हणलं ही भात कसा खावा आणि कशा संग खावा म्हणलं त्यात.
रसासोबत खायचा.
नाना.
अगं हे भात असतोय कुठं? साधा भात केलाय बघितला का? खोटं ना वाटत असेल मित्रांनो तुम्हाला. साधा भात केलाय ही. आणि हे साधा भात आमरसा संग असतो का कुठं? जे नाही तो कुठं बघितलाय तो?
नाना.
दाव बरं मला, कुठं बघितलाय?
नाना. कुठं नाही बघितलं, पिल्याला केलाय.
आपण काय बी कसं काय बी खातो.
कुठं बघितलाय सांग.
मग काय त्या भातात आणि ह्या भातात काय विशेष आहे का?
नाही, मला कसं वाटलं शेवाळ्याचा भात अमृतचा संग खायला करतात मला.
मग शेवळ्याचा भात कुकर मध्ये केला त्याचं शान होईल, शान.
शेण होईल का? मग कढईत करायचा असतो.
हा हा दीदी की दीदी तो का
त्याला आमरूस दे, आमरूस दे माऊलीला, आमरूस दे माऊलीला आमरूस. आणि माऊलीसाठी खाण्याचं नियोजन तुम्हाला सांगतो. त्याला दुधाची पिशवी, त्याला माऊलीला दुधो आणि शिल्क शिल्क
आई काय चपाती दे.
काय नाही गोड लागत.
माऊलीला लागतं खायला, गोड खायला लागतं, शिल्क शिल्क लागतं. केळं, दुधो, दही, काय अजून, शिरा,
चपाती द्यायची का?
आंब्याचा शिरा, शेवळ्या.
आंब्याचा रस, शेवाळ्या, पापड्या,
आई झालं
शाबू.
लॉलीपॉप.
हे कुणाला वाढलं होतं? ह्यातलं घे.
टाका निस्ता रसच पितोय माऊली, चपाती संग खाकी चोरू फिरून लाका.
नाना, तुम्ही मग हसत होता का ना?
चहा चहा राहिला की. गुढी पण नुसता रसच पिऊन गेली टोका.
आणि चहा एक लागतो माऊलीला, चहा महत्वाचा चहा लागतो त्याला.
महत्वाचा चहा.
चहा संग ती खारी ठोस खात नाही का?
ही पापडी पापडी टाकली, त्यात चुरायची गरजच नाही आता.
खातो ना. तर मित्रांनो काय सध्या विषय नाही, असून द्या. आणि
तिकडे तिकडे कुठे गेला कमरेत?
आज मला वाटलं इथं काहीतरी हाय म्हणून बघाय आलोय माग मी. तर मित्रांनो असून द्या.
काय पण
इकडे बघ की अगं, इकडे बघ की अगं.
सगळे दिसते होय. उडी नाही झाली.
ए गुडे इकडे चल, 2 मिनिटं इथं बसायला ये, चल पाठ दिसणं फोटो काढायचा एक.
तिथं तुझ्या जाग्यावर फोटो काढायचा. सगळ्यांची ताटं मग.
चला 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 लवकर. ताटात काय आहे का कोणाच्या?
हाय माझ्या.
काय ताटाने दिसना, सगळे खाऊन बसले ते, हे सगळ्यांनी खाऊन घेतले पटापटा. मी इथं व्हिडिओज बनवत बसलो या मला.
मला
आणि कोमलचं नियोजन काय माहितीये का? कोमलला आज मंगळवार होता, मंगळवार होता ना?
हा बरं, नशीब तेवढं तर माहिती होता.
आ आज मंगळवार होता, तुम्हाला सांगतो. आज बिचारी मंगळवार, आज बिचारी बिचारी तुम्हाला सांगतो किती वाजूस तर उपाशी होती, 6 वाजूस तर.
मंगळवार म्हणतात काय? मंगळवार. हा मग
फक्त तुम्हाला सांगतो त्यांनी 10-15 केळं, 10-15 केळं खाल्ले असते सकाळ धरणं बरं का, काय नाही बाकीचं तुम्हाला सांगतो.
चहा केलं खाली म्हणा.
आणि तिकडे गेल्यानंतर चकू ज्यूस हे तुम्हाला सांगतो थोडंफार, आणि आईस्क्रीम हे तुम्हाला सांगतो.
द्यायचं वाजू, द्यायचं वाजू.
उपासाचं जेवढं जेवढं उडीद वडा हे असेल तेवढंच खाल्लं असेल.
उडीद वडा उपासाचा असतो.
साबुदाणा वडा नसतो होय, सॉरी मित्रांनो, उडीद वडा नाही, ती साबुदाणा वडा बरं का.
उडीद वडा म्हणला तुम्ही.
लगे बघितलं कशी तावती माझ्यावर. आणि तुम्हाला वाटत असेल की केशव दादाच बोलतो, लई जागा वय तशी. लाव का एक राटा, लाव का एक राटा.
माऊली,
माऊली, माऊली.
तर तर काय सध्या नाही मित्रांनो, असू द्या मित्रांनो.
त्याला बटाटे द्या.
गुल
आणि काय ह्या कालव्यात तुम्हाला सांगतो डोकं हँग झालंय आणि ह्याच्यात आवाज घुमतोय, तुम्हाला सांगतो असा आवाज घुमतोय की नावच काढ नका, नावच काढ नका.
नुसतं बटाटे खाते.
एक इकडून येतंय, एक तिकडून होतंय येतंय, ह्यात मेळच लागा नाही. माझं तर इतकं डोकं हिन तुम्हाला सांगतो पॅक झालंय. तर असू द्या मित्रांनो, चला व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, बाय बाय.
बाय.
लय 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 झटक्यात करायला कोमलचा हात वर होतो बरं का. तिला वाटतं कवा व्हिडिओ संपल आणि कवा मी खायच्या मार्गाला लागल. हा
अहो, एक तर उपास आहे सकाळ धरणं, काय खाल्लं नाही.
आज कर की चालू मग जेवायला, तुला काय जेवणच म्हणलं, माझं संपत आलं जेवायचं. हा
किती खोटं आहे वा. ही ताट कोणाचं आहे?
असं दाबलं तुझं डोक्याला.
अग मग संपत आलं म्हणजे सुरुवात करायची मला अजून थोडी.
मला दे.
हा महत्वाचा मुद्दा म्हणजे आज मित्रांना भावा बहिणींना दावलं पाहिजे की हे तर नियोजन काय चाललंय काय नाही कोमलचं.
नाना थांबा,
आता तशीच माझ्याकडे बघत राहणार आहे का? जेवाय चालू कर, चल पट दिसणं.
नाना थांबा.
तर मित्रांनो असून द्या. हा
अ, ना ना, थांबा.
हिथं बाय म्हणते आणि बोलते, बाय म्हणते आणि बोलते, बाय
हा, बाय म्हणता आणि बोलतात ते जमतं का?
ते कसं असतं कुठे माहितीये का, मध्ये आधीच बोललं पाहिजे की व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करा. तर मग काय करतात युट्यूब फॅमिली आहे का? हा?
बाय का म्हणता?
मग बाय नाही का, आपण कुठं जाताना काय म्हणतो? बाय बाय चाललो. मग आता व्हिडिओ पण संपत संपत आलाय, म्हणून आपण म्हणायचं चला बाय.
म्हणायचं नाही म्हणते ते.
मग काय म्हणायचं?
मध्येच बाय कशाला म्हणायचं म्हणते?
मध्ये बाय का म्हणायचं काय? व्हिडिओ तेव्हाच संपणार आहे आणि
ज्यावेळेस व्हिडिओ संपणार त्यावेळेस
आणि ही करता आणि बोलता.
अयो, जाऊन त्याकडे गुढी मला लय आता शाळा शिकवायला लागली हा. त्याच्यामुळे मी आता व्हिडिओ इथंच एंड करतो. चला मित्रांनो, बाय. आता मध्ये ती बाय आहे, ती मधलं बाय काढून टाकतो. बाय.
नाही, राहू द्या आजच्या दिवस.